नमस्कार, मी साहिल सुनील पेठे, मुक्काम पोस्ट Kolthare, तालुका दापोली. माझं बी एस सी ॲग्रिकल्चर शिक्षण डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठच्या अंतर्गत शरदचंद्रजी पवार कृषी महाविद्यालय, खरवते दहिवली येथे झाले. मी गेल्या तीन वर्षापासून Kolthare येथे स्ट्रॉबेरीची लागवड करत आहे. यामध्ये यासाठी मला आमच्या कॉलेजचे प्राध्यापक श्री प्रशांत पवार सर, तसेच कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर सुनीत कुमार पाटील सर, आमच्या गावासाठी लाभलेले कृषी सहाय्यक श्री जाधव सर, त्याचबरोबर कृषी DapoliTaluka कृषी अधिकारी मेटे साहेब यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभले. त्याचबरोबरीने माझे वर्गमित्र निखिल भिलारे व गणेश पवार यांनी मला स्ट्रॉबेरीची रोपं उपलब्ध करून दिली आणि त्यासाठी लागणारी खतं, औषधं यांसंदर्भात पुरेपूर माहिती दिली. सध्या स्ट्रॉबेरीची लागवड दोन गुंठे क्षेत्रावर केलेली आहे. यामध्ये आठशे ते हजार रोपांचा समावेश आहे. स्ट्रॉबेरी आपल्या भागात पिकल्याने लोकांकडून देखील चांगला प्रतिसाद आहे व मागणी देखील आहे. याला बाजारात भाव देखील चांगला मिळत आहे. त्यामुळे भविष्यात मी स्ट्रॉबेरीचा स्ट्रॉबेरीखालील क्षेत्र वाढवण्याचा दृष्टिकोन आहे.